श्री लाकडी घाणा तेल सर्व प्रकारचे तेल तयार करून मिळण्याचे एकमेव ठिकाण, जुनी माळी गल्ली, खंडेराव मंदिराजवळ, येवला. श्री लाकडी घाणा तेल. संपर्क सुमित गायकवाड, चौऱ्याण्णव एकवीस झिरो नऊ बासष्ट त्रेपन्न.
येवला नगर परिषद निवडणुकीत शुक्रवारी अर्ज माघारीच्या दिवशी माघार घेतलेल्या एकोणावीस उमेदवारांनी राष्ट्रवादी रा भाजप रिपाई महायुतीला पाठिंबा दिला आहे. त्यात नगराध्यक्ष पदासाठी सहा तर नगरसेवक पदासाठी तेरा उमेदवारांचा समावेश आहे. या सर्व एकोणावीस उमेदवारांनी राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप आणि रिपाई महायुतीला पाठिंबा दिल्याची माहिती माजी खासदार समीर भुजबळ यांनी आज पत्रकार परिषदेत दिली.
येवला नगर परिषदेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये आज माघारीचा शेवटचा दिवस होता. त्यामध्ये जे आहे अनेक इच्छुकांनी जे आहे फॉर्म भरलेले होते आणि बी जे पी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अशी आमची संयुक्तिक युतीमध्ये अनेक उमेदवारांची इच्छा होती, मागणी केलेली होती आणि त्यांनी काही लोकांनी फॉर्मसुद्धा भरलेले होते. अनेकांनी आज जे आहे पक्षावर निष्ठा दाखवून, भुजबळ साहेबांवर निष्ठा दाखवून जे आहे माघार घेतलेली आहे. मी बी जे पी आणि राष्ट्रवादी या दोन्ही पक्षाच्या वतीने त्यांचं मनापासून धन्यवाद देतो त्यांना. नगराध्यक्षपदासाठी ज्यांनी माघार घेतली ते आनंद शिंदे, शेख शाकीर कादिर, कुणाल भावसार, प्रमोद सचकरजी, अन्सारी इक्बाल, सुषमा मोतीराम परदेशी या सहा उमेदवारांनी जे आहे माघार घेऊन राष्ट्रवादी आणि बी जे पीच्या उमेदवारांना ताकदीने निवडून आणण्यासाठी जे आहे पाठीशी उभे राहण्याचं त्यांनी जे आहे आम्हाला आश्वासित केलेलं आहे. त्याचबरोबर नगरसेवक पदासाठी सुद्धा जवळजवळ तेरा लोकांनी जे आहे माघार घेतलेली आहे. त्यात डॉक्टर महेश्वर तगारेजी आहे, शेख तहसीन अब्दुल मलिक, शेख युनुस कासम, अत्तार इफ्तेकार, संतोष परदेशी, अर्जुन जावळे, स्वामी शिंदे, विशाल परदेशी, ओमकार मडवई, हर्षदा पंकज भांबारे, शोभा मनोहर जावळे, शाह अफजल मुनीर, आदर्श बाकळे ह्या उमेदवारांनी सुद्धा जे आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि भाजप या दोन्ही पक्षाच्या उमेदवारांना पाठिंबा दर्शवून माघारी घेतलेली आहे. मी त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो, धन्यवाद देतो आणि या सर्व लोकांनी जे आहे अध्यक्षपदाचे उमेदवार जे राजेंद्रजी लोणारे आणि त्याचबरोबर बाकीचे प्रभागामध्ये असलेले सर्व उमेदवार भाजप आणि राष्ट्रवादीचे त्यांच्या प्रचारामध्ये जे आहे सहभाग होऊन त्यांच्याबरोबर राहून उमेदवारी जे ज्यांनी ज्यांनी केलेली आहे त्यांच्यासाठी त्यांनी पाठिंबा दर्शविला आहे.
बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio.